ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खोतवाडी ग्रामपंचायतीकडून घरफाळा कर वसुलीमध्ये दुजाभाव, नागरिकांमध्ये संताप. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी व कर्मचारी यांनी सुरू केलेली घरफाळा कर वसुली ही दुजाभावाच्या पद्धतीने होत असल्याची नागरिकांकडून तक्रार करण्यात येत आहे. काही मिळकतधारकांना कराची अल्प रक्कम आकारली जात असताना इतरांकडून मात्र कराची रक्कम अधिक दराने आकारणी करून वसुली देखील केली जात आहे. ही वसुली कोणताही ठोस निकष न देता मनमानीपणे सुरू असून त्यामुळे गावात असंतोषाचे वातावरण निर्माण झालं आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार काही मिळकतधारकांना कमी दर लावले जात असून इतरांना मात्र जादा दराने क्षेत्रफळ वा उत्पन्नाचा विचार न करता अधिक रक्कम आकारली जात आहे. काहींना रितसरप्रमाणे कर आकारण्यात येत असताना इतरांना अचानक जादा दराने घरफाळा कर भरावा लागत आहे. ग्रामपंचायतीने याबाबत कोणतीही स्पष्ट माहिती दिली नाही, ना दरनिशी प्रसिद्ध केली गेली आहे, ना कोणतीही ठराविक निकषावर आधारित यादी लावण्यात आली आहे. यामुळे पारदर्शकतेचा अभाव पुन्हा स्पष्टपणे जाणवत असून वसुली प्रक्रियेबाबत अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. या प्रकारामुळे अनेक कुटुंबावर आर्थिक ताण वाढला आहे. काही नागरिकांनी तहसील कार्यालयात तक्रारी दाखल करणार असल्याचे सांगितले असून तात्काळ चौकशी करण्याची मागणी केली आहे. ग्रामपंचायतीचा असा मनमानी कारभार थांबवून सर्व नागरिकांना समान न्याय मिळावा, तसेच संबंधित प्रशासनाने लक्ष देऊन दोषी अधिकाऱ्यांवर चौकशी करून कार्यवाही करावी अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.